एकदा उमेदवार निवडून आलं की मग पाच वर्ष हिंगोलीकडे पाहतच नाही.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची लाट येईल ह्या मला शंभर टक्के विश्वास आहे.
फाईट नंबर एक बाबुराव वन साईड चालणार, एक नंबर बाबुराव राहणार.
असं तर वाटते बाबूराव कोहळीकरचं पारडं जड राहील.
आम्ही पिगमी एजंट होतो, त्याच्यात आम्ही बेरोजगार झालो.
बरं, आता एकूण अ, शहरामध्ये इलेक्शनचं कसं वातावरण आहे?
नंबर एक बाबुराव.
प्रचार अ, कसा आहे?
प्रचार संपते नाव प्रचार.
तीन तीन अ, महत्वाचे उमेदवार आहेत. फाईट कशी होईल तिघांमध्ये, काय वाटतं?
फाईट नंबर एक बाबुराव वन साईड चालणार, एक नंबर बाबुराव राहणार.
चर्चा करण्याची त्यांचीच आहे हिंगोलीमध्ये.
त्याची हिंगोली
तुमचे काही अ, अडचणी आहेत का, प्रश्न आहेत का, कसं काय?
अडचण काही नाही आपल्या अडचण, तर कामच नाही राहत मोठ्या साहेबाचं काय. मोदी साहेब वरी त्याच्या नावानं चाललं मत कामाला.
तर मोदी साहेब तर उभे नाहीत ना इथं, मग कसं काय तुम्ही म्हणजे
हं? आता मग बुवाच्या नावानं त्यांना देणं लागेल ना बाबुरावला निवडून.
इथं स्थानिक प्र- रोजगाराचा प्रश्न कसा आहे तरुणांचा?
उद्धार आहे पक्षावाले येते ना, एकनाथ शिंदेची माणसं.
नाही नाही, रोजगाराचा प्रश्न, कामधंद्याचं कसं काय?
उद्धार नंबर एक कामं चालू,
लोकांना पोरांना काम आहे तिथं सगळं आहे सगळं व्यवस्थित.
काम संधी काम.
मला सांगा, आता सध्या इलेक्शनचं कसं वातावरण आहे तुमच्या हिंगोली शहरामध्ये?
माझ्या मते हिंगोली शहराचं वातावरण असं आहे की जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे कार्य केलं आहे त्याबद्दल देशामध्ये आणि हिंगोली विधा हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची लाट येईल ह्या मला शंभर टक्के विश्वास आहे.
तर आता इथं जे उमेदवार आहेत ते शिंदे गटाचे आहेत ना?
जे असतील ते युतीप्रमाणे तेच येतील अशी माझी शंभर टक्के खात्री आहे.
हा, बर.
माझ्या मते आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना एक औद्योगिक क्षेत्र भाजपवाले तयार करून या सुशिक्षित बे सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या द्या द्याव्यात ही माझी इच्छा आहे. रोजगाराची परिस्थिती त्या तेवढी असावी अशी नाही आहे, म्हणून माझ्या मते त्यांनी पुढील कार्य निवडून आल्यानंतर करावे. या हिंगोली जिल्ह्यामध्ये काही थोड्याफार प्रमाणात ग्रामीण भागामध्ये जाण्यासाठी रस्त्याची सुविधा बरोबर नाही आहे, कारण हिंगोलीहून जी गाडी आडोळ घोशी मार्गे जाती, घोशीपासून हा रस्ता थोडा व्यवस्थित नाही. हा रस्तासुद्धा आणि इतर ग्रामीण भागातले रस्ते या सरकारने, येत्या सरकारने ते बरोबर करणे करावे.
Baburao Kadam येण्याचे चान्सेस आहे जास्त, कारण की वरी समजा मोदी साहेबाला पाहिलं तर त्याला मतदान करणं हे समजा असं तर वाटतं दोन्ही बाहेरचे उमेदवार आहे, प्रॉपर तर उमेदवारही कोणी नाही. आणि कसं असते, एकदा उमेदवार निवडून आलं की मग पाच वर्ष हिंगोलीकडे पाहतच नाही. याच्या अगोदर पण हेमंत पाटील होते, पाच वर्ष पाहिले नाही हिंगोलीकडे.
बरं. आणि आता प्रचार उमेदवारांचा कसा सुरू आहे, वातावरण कसं आहे जरा शहरामध्ये?
वातावरण चांगलं सुरू आहे. दोघं दोघं सगळ्या उमेदवाराचा प्रचार चांगलंच चालू आहे.
जर तुमच्या हिंगोलीमध्ये सगळं अं, सोयी झाल्यात व्यवस्थित किंवा काय सध्या होतं वातावरण?
सोयी तर झाल्या, काही सोयी राहिल्या पण आहे त्याच्यात, सगळे सोय नाही झाल्या असं आहे.
आता जे नवीन खासदार निवडून येतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या किंवा काय करणार, काय महत्त्वाच्या गोष्टी असतील की तुम्हाला त्या भागात?
नवीन खासदार नि महत्त्वाच्या गोष्टी तर खूप काही आहे समजा, जसं रस्ते वगैरे तर झाले समजा, बाकी सगळे कामं पण राहिलेले जे असेल आता त्याच्यात काही सहकार क्षेत्रातील समजा, आता हिंगोलीत कमीत कमी तीन चार पर्सेंट असं असं काम झालं की ते डायरेक्ट बुडाल्या. त्यात हिंगोलीकरांचे ले लोक ले पैसे गेलेले त्याच्यात. आम्ही पिग्मी एजंट होतो, त्याच्यात आम्ही बेरोजगार झालो.
हं.
आमचं हे खासदार साहेबाला जे पण कोणी निवडून येतील त्यांना नम्र विनंती आहे की हे मुद्दा जे आहे सहकार क्षेत्रातील हे वरी मांडायचं. यांना कसं आहे, यांना मांडलं तर आम्हाला काहीतरी सोयी होईल, लोकांचे पैसे वाचतील, आर बी आयच्या अंडरमध्ये काहीतरी आलं तर. आता कसं हे लोक पसंता टाकायले आणि एकदम पैसे घेऊन पळून चालले, तर याच्यात गोरगरीब लोक मरायले नाही. याच्यात आमच्यासारखे पिग्मी एजंटही मरायले, खूप पैसे गेले.
काय
आता चार पाच कमीत कमी तीन चार पाच संस्था गेले, कमीत कमी दोनशे कोटी रुपये गेले असं लोकांचे,
ते मिळालेच नाहीत पैसे.
मिळालेच नाही ते पैसे आतापर्यंत.
मग तुमच्यासारखे पिग्मी एजंटचे काय विषय याच्यामध्ये?
आम आमच्या पिग्मी एजंटसारखे आता आम्ही कलेक्शन करून आणतो. आता लोक जे आम्ही लोकाकडून आणतो तर ले लोक आम्हाला त्रास द्यायले खूप, म्हणजे आमची मानसिक स्थिती लय खराब व्हायली ना त्याच्यात, है ना.
हं.
असं म्हणजे आता आम्ही तुमच्या भरोशावर आणतो, त्यांच्या भरोशावर आणतो, तर हे लोक आम्हाला लबाड काम करायला, त्यांचा आमचा भरोसा तुटायला नाही. आमची परिस्थिती एवढी खराब व्हायली की ते लोक आम्हाला मारायला यायले, समजा ते आम्हाला सांगायले तू पैसे नेले, तूच पैसे दे आम्हाला, त्याच्यात आमची परेशान जास्त व्हायली ना.
त्याच्यामुळं
पतसंस्था बुडाल्या म्हणजे कितीक एजंट बेरोजगार झाले, कितीक लोकांचे पैसे बुडाले त्याचे.
कशामुळे बुडालं, काय कारण?
आता ते आतल्या आत काय घपले केले, घोटाळे केले काय माहीत. आता आवाज उठवलं, सगळ्या लेटर दिलं, कोणी काय ऐकायला तयार नाही. याच्या अगोदर कुलस्वामिनी बँक गेलती गेलती तर इम्तियाज जलील खासदार होते औरंगाबादचे, त्यांना विधानसभेत मांडला हा मुद्दा, तरी त्याच्यावर काही ॲक्शन नाही. आता हे लोक आता जर असे पतसंस्था पुढं बुडत झाले तर लोकांचे पैसे, एवढे लोक मेहनत करून पैसे गोळा करायले, जमा करायले आणि ते एकदम पैसे बुडाले म्हणजे लय अवघड काम आहे ना. मग खासदारांना आमचं हेच आव्हान आहे की तुम्ही आता वरी गेल्यावर केंद्रातून स सरकारला हेच निवेदन करायचं की बाबा हे जे पतसंस्था तुम्ही लायसन द्यायला, कोणत्या बेसवर त्यांना लायसन द्यायले, त्यांची तुम्ही काय हे करायले, समजा त्यांना लायसन्सही दिलं तर त्यांना आर बी I under करा काहीतरी, म्हणजे लोकांचे पैसे तरी सेफ राहील. आर बी हां, रेग्युलेशन काहीतरी त्याला स्ट्रिक्ट नियम आलेच पाहिजे ना.
रेग्युलेशन आलं पाहिजे.
असं तर कोणी काय करेल आणि पैसे घेऊन गोळा करून पळून जाईल.
असं तर वाटते बाबूराव कोहळीकरचं पारडं जड राहील, कारण की आमदार साहेब जेव्हा पहिल्यांदा आपले काय म्हणतात ते नांदेडचे हे नाही का, काय त्यांचं नाव, हेमंतराव पाटील नाही का, त्यांना कोणी ओळखत नव्हतं हिंगोलीमध्ये. जेव्हा आमदार साहेबांनी उभे केलं तेव्हा ते पहिल्यांदा बहु जास्त बहुमताने खासदार होऊन गेले. आता असंही वाटतंय की आता कोहळीकर साहेबांना आमदार साहेबांनी उभे केलेलेच आहे. एकनाथ शिंदे साहेबाचे खूप जवळचे व्यक्तिमत्व आहे, त्यांना काय फरक दिला असेल ते उभे राहिलेले आहेत. असं वाटतं की बाबूराव कोहळीकर सीट लागणार.
बरं, कामं वगैरे सगळे झालेत का शहरामध्ये? कसं आहे वातावरण?
हा, झालेले आहे, खूप खूप कामं झालेले आहे, रोडाची कामं झालेली आहे. त्या हिंगोलीमध्ये ते काहीच नाही, चांगले गोरगरिबाचे कामं होतात.
तुमच्या शहरामध्ये उमेदवार अं, येतात का, भेटलेत का तुम्हाला?
हा, चालू आहे सध्या भेटणं आहे, येतात भेटतात.
सध्या कुणाचं वातावरण अं, कसं आहे इथं इलेक्शनचं आणि कोण कुठल्या उमेदवाराचं कसं पारडं जड आहे?
सध्या तर अं, Baburao Kadam यायचं ब जरासं वार आहे शिंदे गटाचे.
शिंदे गटात. आणि ते प्रश्न कसे आहेत तुमचे, कामधंद्याचं कसं आहे इथं हिंगोलीमध्ये?
बघा, आतापर्यंत खासदारापैकी कोणतंही काम मला तर दिसत नाही. आता मी एक युवा म्हणून बोलतो, कारण इथल्या युवाला हाताला काम नाही, सगळे बेकार लोक आहेत, बेकारी जास्ती वाढलेली आहे.
बरं. बरं. मग काय कामं करतात मग इथे?
कामं म्हणजे सर काय पाहिजे, एखादा इंडस्ट्रीज एरिया, कंपन्या पाहिजे, काहीतरी सरकारनं मोठी कंपनी आणायला पाहिजे इथं.
सध्या काय कामं करतात इथे?
सध्या काय सर, हे रिक्षा चालवणार आहेत, जे हाताला काम भेटेल ते लोक काम करणार आहेत, त्याच्यावर भागत नाही ना महागाईच्या फरक.
बरं.
खासदारांची काय अपेक्षा आहे सर, युवा युवा पिढीला हाताला काम भेटावं, नोकऱ्या भेटावं.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय तुमच्या शहरामध्ये?
महत्वाचं रोजगार, रोजगार रोजगार नाही.
रोजगाराचा महत्वाचा मुद्दा.
बरेच सुशिक्षित बेरोजगार आहेत लोक. अडचणी तर सध्या तरी शहरामध्ये ठीक आहे, असं काय अडचण नाही, पण मेन मुद्दा रोजगाराचा.
हम्म. बरं. रोजगाराचा.
रोजगार जर उपलब्ध झाला तर बऱ्यापैकी होते चांगलं.
सध्या वंचितचा प्रचार खूप जोरात आहे आणि कसा येणारा काळ जो आहे पब्लिक जे म्हणते, कारण तर वंचित हे वंचितच आहे.
बरं. बरं. आणि बाकीच्या उमेदवारांचा प्रचार कसा सुरू?
बाकीच्या उमेदवार कसं आहे, त्यांनी असे या पक्षात त्या पक्षात जाऊन जरा घोटाळा केला आहे त्यांनी. आमचा प्रचार कसा आहे, आमचा प- प्रचार चांगला खूप आहे आणि गोरगरीब पण सध्या वंचितच बोलतात. लोकांना जाऊन भेटणं आणि गावात गाड्या घुपून फिरवणं ना. शिंदे गट त्या दिवशी अं, सभा झाली साहेबाची, तर साहेबांनी सांगितलेलं आहे ठोक रोखठोक भाषात लगे शिंदे गट दोन महिन्यात हरपणार लगे.
हा.
समस्या अशी आहे की जनतेवर आहे, कारण तर जनता खूप या बीजेपीला खूप नाराज आहे. कारण तर शाळे शाळेचा प्रश्न आहे, अं, त्यांनी जे मागणी जे मागणी केली जिल्हा परिषद शाळा बंद करू, तर लोकांचं म्हणणं आहे की बाबा की आपण जिल्हा परिषद शाळा आपल्या गरीब गरिबासाठी आणि आपण काय एवढी काय आय- आय- ऐकत नाही की लाख लाख दोन लाख रुपये शाळा घालायची साठी आणि सगळ्या टोटल काय म्हणतात की सगळं वंचितच आहे. तरुणाचा रोजगाराचा प्रश्न असा आहे की तर त्यांना काम काम वेळेवर नाही आणि अं, कोरोनाच्या काळात खूप अं, हे झालेले, परेशान झाले त्यांनी. जे कोणी निवडून येईल, काल आमची सभेत आम्ही होतो की डायरेक्ट डायरेक्ट बीडी चव्हाण साहेबांनी सांगितलं की जे समस्या आहे म्हणजे पूर्ण करून द्यावी दाखवील हिंगोली जिल्ह्यामध्ये.
तुमचं काम
आतापर्यंत कोणत्याच खासदारांना काय आमदार नाही केलेली, कोणते कॉलेज नाही उघडलं, कोणते मेडिकल कॉलेज नाही, काय नाही. वातावरण आमचं वन साईड चालतंय आरगाव सर्कल.
इलेक्शनचं तर चांगलं आहे. आता तर कोणी उमेदवार कोणी आले नाही, कोणी भेटायला भेटायला काय काय नाही, कोणी आले नाही आता.
प्रचार कसा सुरू आहे पण दिसतोय का प्रचार?
प्रचार चालू आहे, चांगला आहे. हवा तर इथेच आहे, भाजपचाच आहे, भाजपच आहे. जास्ती कोणी दुसरं कोणी चांगलं नाही, भाजपच चांगलं आहे इकडे. हा, इथे आहे मग काही इकडं काम नाही ना. खासदार काय आहे, कंपनी इकडे कोणती कंपनीच नाही ना, काय काय कंपनी आहेच नाही ना इकडे, एक बी कंपनी नाही आहे, काय नाही.
ते आणलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.